नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य बातमीकडे आपण वळूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे आजची महत्त्वाची खुशखबर. राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना आताच्या घडीचा मोठा धमाका, दिलासादायक ब्रेकिंग न्यूज. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे दिवाळी सणानिमित्त तीन मोठ्या गिफ्ट. कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार गिफ्ट? तीन दिवाळी गिफ्ट कोणत्या असणार? गिफ्ट कोणत्या महिन्यात मिळणार? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या या मुख्य व्हिडिओचे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक ताजी आणि मोठी बातमी. होय मित्रांनो, केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी मोठा धमाका केला असून यात आठवा वेतन आयोग आणि दिवाळी बोनस यांचाही समावेश आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे आणि बाजारपेठेतही सणासुदीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. सर्वप्रथम बोलूया मित्रांनो आठव्या वेतन आयोगाबद्दल. सातवा वेतन आयोग लागू होऊन बरीच वर्षे झाली आहेत, म्हणजे दहा वर्षे झाली आहे आणि कर्मचाऱ्यांची मागणी होती की वाढत्या महागाईला तोंड देण्यासाठी लवकरात लवकर नवीन आयोग लागू व्हावा. अखेर सरकारने यावर मोठा विचार करत निर्णय घेत पुढील आर्थिक वर्षापासून आठव्या वेतन आयोग लागू करण्याची तयारी सरकारने दर्शवली आहे किंवा केली आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून थेट सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढले जाऊ शकतात. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या खिशात दर महिन्याला सरासरी आठ हजार ते बारा हजार रुपयाची वाढ किंवा वाढीव रक्कम जमा होणार आहे. फक्त एवढेच आहे तर थेट लाभ पेन्शनधारकांनाही मिळेल. तज्ज्ञांच्या मते या बदलामुळे देशातील लाखो कुटुंबांना आर्थिक तूट भरून काढता येईल आणि सूट मिळणार आणि म्हणून त्यांच्या खरेदी क्षमतेत वाढ होईल. आता बोलूया आपण महागाई भत्त्याच्या संदर्भातील म्हणजे डीएच्या संदर्भाबद्दल सविस्तर माहिती. दर सहा महिन्याने डीए वाढवला जातो. यंदा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्ता पाहता सरकारने डीए चार टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. या वाढीचा फायदा कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच मिळेल आणि त्यांचा पगार आणखी वाढेल. उदाहरणार्थ त्यांचा मूळ पगार तीस हजार रुपये असेल तर दर महिन्याला सुमारे एक हजार दोनशे रुपये अतिरिक्त भत्ता मिळू शकतो. आणि म्हणूनच यासोबत सरकारने दिवाळी गिफ्ट म्हणून आणखी एक गिफ्ट जाहीर केली आहे आणि ती गिफ्ट म्हणजे बोनस जाहीर केला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून मागील वर्षाच्या तुलनेत या वर्षी म्हणजे यंदाच्या वर्षी बोनस हा जास्त मिळणार आहेत आणि मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः ग्रुप सी आणि ग्रुप डी कर्मचाऱ्यांना बोनसचा मोठा फायदा मिळतो. बोनस जाहीर झाल्यामुळे सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. कर्मचाऱ्यांचे पेन्शन धारकांसाठी सुद्धा एक मोठी खुशखबर आहे. म्हणजे कर्मचाऱ्यासोबतच पेन्शन धारकांसाठी एक मोठी खुशखबर आहे. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यावर पेन्शन रकमेत वाढ होईल आणि डीए वाढ लाभ त्यांनाही मिळेल आणि त्यांच्या रकमेत वाढ होईल. पेन्शनधारक संघटनेने सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले असून पुढील हप्त्यात आणखी सुधारणा करण्याची मागणी केली आहे. अर्थतज्ञांच्या मते असे आहे की या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांची खरेदी क्षमता वाढेल आणि बाजारात उत्साह निर्माण होईल, मात्र खर्चात वाढ होईल. यामुळे राजकोषीय तुटीवर थोडासा परिणाम होऊ शकतो. या सर्व निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक कर्मचारी संघटनेने सरकारचे आभार मानले असून या निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी अशी मागणी केली आहे. तज्ञांचे मत आहे की डिसेंबर पूर्वीच्या सर्व निर्णयाची अंमलबजावणी होईल आणि वर्षाअखेरपर्यंत कर्मचाऱ्यांचा पगार त्यांच्या खात्यात वाढीव रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. आणि शेवटी सांगायचे म्हणजे आठवा वेतन आयोग, डीए वाढ आणि बोनस या तिन्ही मोठ्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी दिवाळी विशेष आनंदाची ठरणार आहे आणि सरकारच्या या उचललेल्या पावलामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे आणि बाजारपेठेतही सकारात्मक वातावरण दिसून येईल. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आपल्या माहितीस्तव. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.